जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या आतंकी हल्ल्याच्या विरुद्ध आज संपूर्ण हिंगोली बाजारपेठ पूर्णपणे बंद होती. यावेळी संपूर्ण हिंदू समाज बांधवांनी व भगिनींनी पाकिस्तान विरुद्ध घोषणा देत शहरातील गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे, कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर, व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, हिंगोली शहराध्यक्ष पंकज अग्रवाल, ॲडव्होकेट मिलिंद गांजरे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट मिलिंद गांजरे यांनी पहलगाम येथे हिंदू नागरिकांवर झालेल्या अमानुष हत्येचा तीव्र निषेध व्यक्त केला.
मागील 2-3 दिवसापासून आपण अख्ख्या देशामध्ये जो रोष जनसामान्यामध्ये बघत आहे, त्याचं कारण जो पाकिस्तानने केलेला भयाड हल्ला, त्यांनी कुठलंही राज्य, जात, धर्म, भाषा, धर्म विचारून ज्या गोळ्या घातल्या, त्यांनी जो भयाड हल्ला पाकिस्तानने केलेला आहे, त्या संदर्भात आज संबंधित हिंगोलीकरांनी हिंदू जन आंदोलन, एक जो आंदोलन आहे हिंगोली मध्ये निषेध करण्यात आला. सर्व हिंदू किंवा इतर समाजाचे जे काही लोक आहेत त्यांनी या बंदला, या पाठिंब्याला भरपूर भरघोस असा पाठिंबा दिला. जो जाती धर्म विचारून केवळ जात तुमची कोणती आहे या जातीच्या आधारे त्यांनी ज्या हिंदू बांधवांना गोळ्या घातलेल्या आहेत, त्या बंदचा कडकडीत निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही संबंधित इस्लामिक टेररिस्ट जे आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी संबंधित देशातून होत असताना हिंगोलीकरांनीही त्या खारीचा वाटा उचललेला आहे. अशा याच्यामध्ये आम्ही सर्व समस्त हिंगोलीकर माननीय पंतप्रधान मोदीजींना अशी विनंती करतो की अतिरेक्यांवर तात्काळ कारवाई करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम करावं. या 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 संदर्भातले संबंधित जे हिंगोलीकर आजच्या या मेळाव्यामध्ये उपस्थित राहिले, सर्व हिंगोलीकरांना मी आवाहन करू इच्छितो की आपण 2 मिनिटं मौन पाळून त्यांना एक आपल्या बांधवांना एक आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू असं मी आवाहन करतो.